नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या Growing students यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का सर्व असे महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी मोफत व दर्जेदार स्वरूपात मी सोडवून दाखवणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत कृषी घटक आणि तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक या पदासाठी परीक्षा होणार आहे आणि त्याला उद्देशून तांत्रिक या प्रश्नावर आम्ही महत्त्वपूर्ण असे प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी तयार करीत आहोत. त्यातील हा व्हिडिओ आहे, यामध्ये कृषी हा विषय प्रामुख्याने कव्हर केलेला आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पाहूया आपण आजची प्रश्नपत्रिका. बघा, पहिला प्रश्न काय आहे? खत नियंत्रण आदेश म्हणजे खत आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीचा समावेश कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आलेला आहे? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर हा आपण वन लायनर पद्धतीने पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये प्रत्येक पर्यायावर विश्लेषण आपण करणार नाही. तर बघा, खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीचा कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आलेला आहे? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि त्यापैकी त्याचं योग्य उत्तर काय असेल? पहिला पर्याय अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न, बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट आणि पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे ऐंशी. तर या प्रश्नामधून तुम्हाला प्रश्नात प्रश्न चार तयार होऊ शकते, कारण चार प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला मिळून राहिले. काय? अत्यावश्यक कायदा कधीचा आहे? ते एकोणीसशे पंचावन्नचा आहे. बियाणे कायदा कधीचा आहे? एकोणीसशे सहासष्टचा आहे. कीटकनाशक कायदा कधीचा आहे? एकोणीसशे अडुसष्टचा आहे. आणि पर्यावरण संरक्षण कायदा कधीचा आहे? ते एकोणीसशे शहाऐंशीचा. असे जे पॉईंट तुमच्यासमोर जर आले तर वही आणि कागद घ्यायचा आणि ते पॉईंट नोट डाऊन करत चालायचे. मग आपला जो प्रश्न आहे तर त्याचं उत्तर काय आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, आत अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न. पुढचा प्रश्न आपण बघूया. पी एच पी एच तर सर्वांना माहीतच असेल, पी एच कशाला म्हणतात. तर पी एच जी मोजपट्टीची श्रेणी आहे ती काय आहे? म्हणजे ज्या मोजपट्टीवर कुठून कुठपर्यंत आकडे असतात. बघा, वीस ते पन्नास, एक ते चौदा, पन्नास ते शंभर, झिरो ते चौदा. तर मग काय उत्तर असेल याचं? सर्व विद्यार्थ्यांनी जर आपल्या व्हिडिओ सिरीज याच्यामध्ये तुम्ही जर पाहत असेल तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर भेटून जातील. कारण काय, विश्लेषणाच्या माध्यमातून मी जे व्हिडिओ अपलोड केलेले त्यामध्ये ह्या गोष्टी सर्व होऊन गेलेल्या आहे. तर पी एच मोजपट्टीची श्रेणी काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो झिरो ते चौदा. परंतु काही काही पुस्तकामध्ये एक ते चौदा हेही लक्षात असू द्या. काही काही पुस्तकामध्ये काय एक ते चौदा मोजपट्टीची श्रेणी दाखवलेली आहे आणि काही पुस्तकामध्ये झिरो ते चौदा दाखवलेली. मग अशा प्रकारचा जर प्रश्न आला आणि तुम्हाला पर्यायामध्ये जर झिरो ते चौदा नसेल तर एक ते चौदा बिंदास लिहून टाकायचे, किंवा त्याच्यामध्ये झिरो ते चौदा असेल तर झिरो ते चौदा लिहायचं. पुढचा प्रश्न बघा, डॅश म्हणजे मातृवृक्षाच्या फांदीला मुळे फुटून तयार झालेले झाड. मातृवृक्षाच्या फांदीला मुळे फुटून तयार झालेले झाड त्याला काय म्हटलं जाईल बघा. गुटी कलम, दाब कलम, कोय कलम, फाटे कलम. पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि त्या पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मग डॅश म्हणजे म्हणजे कोणती कलम म्हणजे मातृवृक्षाच्या फांदीला मुळे फुटून तयार झालेले झाड, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर दोन, दाब कलम. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या पिकामधून कुरकुमीन काढले जाते? कुरकुमीन काढले जातं बघा, कोणत्या पिकामधून काढले जातं बघा. चार पिकं तुम्हाला दिलेली आहे. काय आहे? काकडी आहे, ढोबळी मिरची, हळद आहे, काजूचं फळ आहे. मग याचं योग्य उत्तर काय आहे? खालील कोणत्या पिकामधून कुरकुमीन काढलेले आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तुमच्यासमोर आहे, चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि यातून योग्य उत्तर काय आहे तुमचं ते मला कमेंटमध्ये कळवत चला. आणि तसंच या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तरं देता येते ते सुद्धा कमेंटमध्ये कळवत चला. आणि अजूनपर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा काय आहे कुरकुमीन कोणत्या पिकामधून काढले जातं, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो हळद. हळदीमधून काय आहे प्रामुख्याने कुरकुमीन काढले जातं. पुढचा प्रश्न बघा, सागरी किनारपट्टी नजीकच्या डोंगराळ उष्ण व दमट विभागात डॅश फळझाडे चांगली येतात. सागरी किनारपट्टी, महाराष्ट्रामध्ये सागराचा किनारपट्टी कोणत्या राज्याला आहे? तर बघा महाराष्ट्राला आहे कोकण आणि गोवा राज्याला आहे. तर ह्या जी किनारपट्टी आहे आणि तिच्याजवळचा जो डोंगराळ भाग आहे म्हणजे उष्ण आणि दमट हवामान तिथं असतं विभाग आहे, त्या ठिकाणी कोणती फळझाडं चांगली येतात? पपई, पेरू, सुपारी, बोर. ह्याचं उत्तर तर शंभर टक्के विद्यार्थ्यांना येतच असेल. हां, योग्य उत्तर काय आहे त्याचं? सुपारी. सागरी किनारपट्टी न नजीकच्या डोंगराळ उष्ण व दमट विभागात सुपारी ही फळझाडे काय चांगल्या प्रकारे येतात. पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणते कारण आम्लयुक्त मृदा तयार होण्यास कारणीभूत नाही? कार कारणीभूत नाही. कोणती मृदा तयार होण्यास? आम्लयुक्त मृदा. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि प्रश्न नीट वाचायचा, त्याचे पर्यायसुद्धा नीट वाचायचे म्हणजे काय होईल तुमच्या लक्षात येईल. पहिला पर्याय काय? फक्त अतिपर्जन्याने पाझरणे. दुसरा पर्याय आहे फक्त अमोनियम सल्फेट आणि अमोनियम नायट्रेट खते. तिसरा पर्याय फक्त जी माती गबरू डोलोनाईट अशा खडकापासून तयार झालेली आहे ती. आणि चौथा पर्याय वरीलपैकी सर्व. तर काय येईल बघा, काय आहे पुढीलपैकी कोणते कारण आम्लयुक्त मृदा तयार होण्यास कारणीभूत नाही? तर याचं योग्य उत्तर काय आहे? फक्त जी माती गबरू डोलानाईट अशा खडकापासून तयार झाली आहे ती, म्हणजे क्षारयुक्त मृदा तयार होण्यास कारणीभूत नाही. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया.
मातीतील हवेमध्ये किती टक्के कार्बन डायऑक्साईड असतो? मातीमध्ये जी हवा असते आणि त्या हवेमध्ये किती टक्के कार्बन डायऑक्साईड असतो हे विचारलेले बघा. आणि चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा, शून्य शून्य पॉईंट शून्य तीन, शून्य पॉईंट तीन, चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर. मातीतील हवेमध्ये किती टक्के कार्बन डायऑक्साईड असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, शून्य पॉईंट तीन कार्बन डायऑक्साईड असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. कांद्यामधील सुगंध असणारे संयुग कोणतं आहे? कांद्यामध्ये जो वास येतो आपल्याला, जो सुगंध येतो, तर ते संयुग कोणतं आहे असं आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला काय दिलेले दोनच आहे पर्याय इथं, दोनपैकी एक उत्तर आहे आणि त्याचं काय उत्तर असेल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तसं तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, कांद्यामध्ये सुगंध असणारे संयुग कोणते बघा, डाय अलाइड डायसल्फाईड, त्यानंतर अलाइल प्रोपिल डायसल्फाईड. तर काय उत्तर असेल याचं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अलाइल प्रोपिल डायसल्फाईड. हे कांद्यामध्ये प्रामुख्याने सुगंध असणारे संयुग आहे, म्हणजे कंपाऊंड आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, पर्याय नंबर दोन याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न काय आहे बघा, डायडॅशी गव्हाचे सिंचनास संवेदनशील वाढीची अवस्था आहे. गव्हाच्या सिंचनास कोणती संवेदनशील वाढीची अवस्था आहे? चार पर्याय तुमच्या पुढे आहे. मुकुटायन, फुटवे फुटणे, दूध, पिष्टावस्था. कोणती अवस्था आहे की ज्या गव्हाचे सिंचनास संवेदनशील वाढीची अवस्था आहे? योग्य उत्तर काय आहे याचं? पर्याय नंबर एक, मुकुटायन. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? महाराष्ट्रातील ठिकाण आहे आणि ते काय आहे, भारताचं नारंगी शहर म्हणून ओळखलं जातं. कोणतं आहे बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहेतच. मुंबई आहे, त्यानंतर नागपूर आहे, त्यानंतर धुळे आहे, त्यानंतर पुणे आहे. तर या चारपैकी आपल्याला काय सांगायचं आहे, महाराष्ट्रातलं शहर आहे पण भारताचं नारंगी शहर म्हणून ओळखलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नागपूर. कारण काय, तर नागपूर हे भारतातील ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते, कारण त्या ठिकाणी संत्र्याचे उत्पादन अधिक प्रमाणात होते. म्हणून कोणतं शहर आहे नारंगी शहर म्हणून भारतातलं, महाराष्ट्रातील? तर नागपूर आहे. पर्याय नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. तेल शुद्धीकरण प्रकल्प आणि तेलाच्या साठ्याकरता प्रसिद्ध असलेल्या शहराचं नाव सांगा. कोणत्या शहरामध्ये तेल शुद्धीकरण होतं आणि तेलाच्या साठ्याकरता म्हणजे त्या ठिकाणी तेलाचे भरपूर साठे आहे, असं कोणतं शहर आहे? बघा, चार पर्याय तुमच्या पुढं.
दिब्रुगड आसाम, गुवाहाटी आसाम, दिग्बोई आसाम, गुवाहाटी उत्तराखंड. तेल शुद्धीकरण प्रकल्प आणि तेलाच्या साठ्याकरता प्रसिद्ध असलेलं शहराचं नाव सांगायचं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे दिग्बोई आसाम. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. पाझर तलावाचा उद्देश काय? पर्याय सुद्धा दिलेले त्याचे चार काय? भूजल पातळीचे पुनर्भरण करणे, वाहून जाणारे पाणी साठवणे, एका कल्चर, सूक्ष्म हवामानात सुधारणा करणे. तर या प्रश्नाचं उत्तरच ते की भूजल पातळीचे पुनर्भरण करणे. पुढचा प्रश्न बघूया. नांगरणीच्या किंवा अविघटित हिरव्या वनस्पतीच्या घटकांना मातीमध्ये गाडण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? डॅश असं म्हटलं जातं असं त्यांनी विचारलेलं आहे. काय? नांगरणीच्या किंवा अविघटित हिरव्या वनस्पतीच्या घटकांना मातीमध्ये गाडण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? बघा, कंपोस्टिंग, त्यानंतर विघटन, हिरवळीचे खत मिसळणे किंवा ह्युमिफिकेशन. या चार पर्यायापैकी तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. काय? नांगरणीचे किंवा अविघटित हिरव्या वनस्पतीच्या घटकांना मातीमध्ये गाळण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर तीन, हिरवळीचे खत मिसळणे हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न लगेच बघूया. प्रत्येक मृदेच्या अंगभूत वैशिष्ट्याच्या आधारे मृदेच्या धूप होण्यास प्रतिरोध करण्याच्या क्षमतेच्या अंदाजास डॅश म्हणतात. काय म्हटलं जातं बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. प्रश्न नीट वाचा, पर्याय नीट वाचा आणि योग्य उत्तर द्या. कमेंटमध्ये नक्की उत्तर देत चला. प्रत्येक मृदेच्या अंगभूत वैशिष्ट्याच्या आधारे मृदेच्या धूप होण्याचा प्रतिरोध करण्याच्या क्षमतेच्या अंदा अंदाजास काय म्हटलं जातं? जमिनीची अपक्षरण क्षमता, जमिनीची धूप, जमिनीची क्षमता की जमिनीची उदासीनता, काय म्हटलं जाईल? तर याचं योग्य उत्तर असेल बघा जमिनीची अपक्षरण क्षमता, पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. उभ्या पिकावर कीटकनाशक फवारणीची योग्य वेळ म्हणजे डॅश डॅश होय. उभ्या पिकावर आपल्याला कीटकनाशक फवारायचे तर ती कोणत्या वेळी फवारावं? फक्त सकाळी फवारावं का फक्त संध्याकाळी फवारावं का सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेस फवारावं का दुपारी आणि संध्याकाळी फवारावं? म्हणजे योग्य वेळ कोणती आहे उभ्या पिकावर कीटकनाशक फवारणीची? तर त्याची योग्य वेळ आहे बघा मित्रांनो पर्याय नंबर तीन, सकाळी किंवा संध्याकाळी, हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश या पिकामध्ये आधारमुळे आढळतात. आधारमुळे कोणत्या पिकामध्ये आधारमुळे आढळतात? बघा पर्याय दिलेले तुमच्या पुढे चार, ज्वारी आहे, भात आहे, गहू आहे, बाजरी. आधारमुळे विचारले त्यांनी, कोणत्या पिकामध्ये आधारमुळे आढळतात? योग्य उत्तर द्या. पर्याय नंबर किती येईल?
पर्याय नंबर तीन याचं योग्य उत्तर आहे गहू, कारण गहू या पिकामध्ये प्रामुख्याने आधारमुळे आढळतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश या फळाची ऊती संवर्धनाद्वारे मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. कोणत्या फळाची ऊती संवर्धनाद्वारे मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते? चार फळं तुम्हाला दिलेली आहेत, द्राक्षे आहे, केळी आहे, पपई आहे, सीताफळ आहे. असं कोणतं फळ आहे की त्याची ऊती संवर्धनाद्वारे मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, केळी. केळी या फळाची ऊती संवर्धनाद्वारे मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. देशी कपाशीच्या लागवडीसाठी बियाणांचे सर्वसामान्य प्रमाण म्हणजे डॅश डॅश किलोग्राम प्रति हेक्टर होय. देशी कापूस आपल्याला लावायचा आहे आणि तो लावण्यासाठी प्रति हेक्टरी किती किलोग्राम बियाणं लागन असं त्याने आपल्याला विचारलेलं आहे. देशी कापसाच्या लागवडीसाठी सर्वसामान्य प्रमाण किती पाहिजे प्रति हेक्टर, म्हणजे एका एकर हेक्टरमध्ये किती बियाणं बसेल? बघा, आठ ते दहा किलो, अठरा ते पंचवीस किलो, दहा ते अठरा किलो, तीस ते पंधरा किलो, किती बसेल? त्याचं योग्य उत्तर आहे दहा ते अठरा किलो प्रति हेक्टर. पर्याय नंबर तीन त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक यांना असेही संबोधतात, म्हणजे काय म्हटलं जातं? हे मुख्य पोषक द्रव्य, लघु पोषक द्रव्य, दुय्यम पोषक द्रव्य, कायदेशीर पोषक द्रव्य, मग काय म्हटलं जाईल? तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. काय म्हटलं जाईल? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो दुय्यम पोषक द्रव्य. पर्याय नंबर तीन, दुय्यम पोषक द्रव्य. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. मृदा आणि तिच्या विलेयाच्या जलीय द्रव अवस्थेस काय म्हटलं जातं? मृदा आणि तिच्या विलेयाच्या जलीय द्रव अवस्थेस काय म्हणतात? मृदा मिश्रण, मृदा द्राव, विलेय द्रावक, काय म्हटलं जाईल त्याला? वीस नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे, पटापट उत्तर द्यायचे. बघा काय, मृदा आणि तिच्या विलयाच्या जलीय द्रव अवस्थेस असे म्हणतात. काय म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मृदा द्रव. मृदा द्रव असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, पर्याय नंबर दोन त्याचं उत्तर आहे. जमिनीची धूप होण्याच्या प्रक्रियेत पाण्याच्या थेंबाचा मुख्यतः जो परिणाम होतो तो म्हणजे, जमिनीची धूप होण्याच्या प्रक्रियेमध्ये पाण्याच्या थेंबाचा मुख्यतः कोणता परिणाम होतो?
काय म्हणणार तुम्ही त्याला, त्या परिणामाला? बघा पर्याय दिलेले तुमच्यासमोर, निवडा पर्याय. मातीचे घटक वाहून नेणे, मातीचे घटक वेगळे होतात, गली इरोजन होऊन सुरू होते, मातीच्या आर्द्रतेचे प्रमाण कमी होते. नेमकं काय होतं आहे मातीच्या? ह्याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो, मातीचे घटक वेगळे होतात. कशामुळं? जमिनीची धूप होण्याच्या प्रक्रियेत पाण्याच्या थेंबाचा मुख्यतः जो परिणाम होतो तो म्हणजे काय, तर मातीचे घटक वेगळे होतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय, कडधान्याच्या बियाणावर प्रक्रिया करण्यासाठी कोणते जैव संरोपण द्रव्य वापरले वापरण्यात येते? कडधान्याच्या बियाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी कोणते जैव संरोपण द्रव्य वापरण्यात येते? कोणतं येतं बघा, अझोस्पिरिलम, रायझोबियम, सुडोमोनस, क्लोस्ट्रीडियम. नेमकं काय वापरलं जातं? तर याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, रायझोबियम. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ बंद करण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती रिक्वेस्ट करतो की आतापर्यंत तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. आणि Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आतापर्यंत शंभर प्लस व्हिडिओ कृषी घटक व तांत्रिक या विषयावर अपलोड केलेली आणि त्याची प्लेलिस्ट आहे. ती प्लेलि प्लेलिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे महत्त्वाचे सर्व व्हिडिओ पाहत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.